नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. Big Breaking News, एक जानेवारी दोन हजार पंचवीस पूर्वी सेवानिवृत्त एकोणसत्तर लाख पेन्शनधारकांना व कुटुंब वेतनधारकांना आठव्या वेतन आयोगात धक्का. या संदर्भामध्ये माहिती जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आली समोर. आठव्या वेतन आयोगात एकोणसत्तर लाख पेन्शनधारकांना व कुटुंब पेन्शनधारकांना मोठा दिलासा, मोठा धक्का बसणार आहे. चला तर जाणून घेऊया या संदर्भात बिग ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. बिग ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करून लाईक करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. एकोणसत्तर लाख पेन्शनधारक आणि कुटुंब पेन्शनधारकांना धक्का. तर एक जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी सेवानिवृत्त कर्मचारी आयोगाच्या बाहेर. चला पाहूया सविस्तर बातमीचे स्पष्टीकरण. सरकारने तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी राजपत्राद्वारे आठव्या वेतन आयोगाच्या संदर्भात अटी जाहीर केल्या आहेत. यात विद्यमान एकोणसत्तर लाख पेन्शनधारक आणि कुटुंब वेतनधारकांना आयोगाच्या व्याप्तीच्या बाहेर ठेवण्यात आले आहे. त्यामुळे ऑल इंडिया ट्रेड युनियन काँग्रेसने तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. वित्त विधेयक दोन हजार पंचवीस मधील बदलामुळे सरकारने पेन्शनधारकांचा निर्णय घेण्याचा अधिकार स्वतःकडे घेतला आहे. एक जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी सेवानिवृत्त होणाऱ्याला लाभ मिळणार नाहीत. यामुळे आता ज्येष्ठ नागरिकांच्या आर्थिक सुरक्षेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालेले आहे. चला तर पाहूया याबद्दल सविस्तर माहिती. पेन्शन संघटनेने टी ओ आर ला मंजुरी दिली असून अति प्रतिबंधक असे म्हटले आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी योग्य वेतन आणि भत्ते सुविधा सुधारण्यास अडथळा येईल असे म्हटले आहे. आजच्या महागाईत किमान पगार पाच सदस्याच्या कुटुंबासाठी ठरवावा अशी मागणी करण्यात आली आहे. सरकारी विभागात दहा लाख अधिक पदे रिकामी आहेत आणि ज्यामुळे प्रत्येक कर्मचारी दोन ते तीन व्यक्तीचे काम करत आहे. सरकारी पदे भरण्याऐवजी ठराविक कालावधीत नोकरी किंवा निवृत्त कर्मचाऱ्यांना प्रतिनियुक्तीने नियुक्त करत असल्याने सरकार कर्मचाऱ्यांचे मनोबल खचण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. टीओआर मध्ये अंशदान राष्ट्रीय पेन्शन योजना आणि युनिफाईड पेन्शन योजना म्हणजेच युपीएस गैर पेन्शन अंशदायी जुनी पेन्शन योजनेचा पूर्ण स्थापनेला उल्लेख नाहीत. यामुळे सव्वीस लाख एनपीएस कर्मचाऱ्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष झाले असे म्हटले आहे. संसदीय समितीच्या शिफारसीप्रमाणे पेन्शनचे रूपांतरित मूल्य हे अकरा वर्षाने एकदा तर दर पाच वर्ष दर पाच वर्षाने पाच टक्के वाढ करावी अशी अपेक्षा आता पेन्शन संघटनेने केली आहे. करिता Active Education युट्यूब चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.